अत्तदीप भव मित्रांनो, मी किशोर धोटे, पुन्हा एकदा स्वागत माझ्या चला शिकूया तंत्रस्नेही होऊया या यूट्यूब चॅनलवरती. मागील व्हिडिओमध्ये आपण वरिष्ठ व निवड श्रेणीसाठी लॉग इन करताना ज्या काही अडचणी येत होत्या त्याबद्दल व्हिडिओ बनवला होता, त्यात माहिती घेतली होती. आता आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत की आपल्याला नोंदणी कशी करायची आहे. मागच्या व्हिडिओची लिंक या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहेत, त्यावरून आपण या एस सी आर टीच्या पोर्टलवरती, नोंदणीच्या पोर्टलवरती यायचं आहे. इथे आल्यानंतर सगळ्या शेवटी स्क्रॉल करत प्रशिक्षणार्थ्यांनी नोंदणी करण्यासाठी इथे क्लिक करावे या टॅबवरती आपल्याला क्लिक करायचं आहे. जे काही आपलं वर्ष असेल, बारा वर्षासाठी किंवा चोवीस वर्षासाठी, अर्थात वरिष्ठ वेतन श्रेणीसाठी किंवा निवड वेतन श्रेणीसाठी जी नोंदणी करायची असेल त्या टॅबवरती आपल्याला क्लिक करून घ्यायचं आहे. इथे क्लिक केल्यानंतर आपल्याला आय डीवरती क्लिक करायचं आहे. इथं आपला जो असेल शालार्थ बी एम सी किंवा सेवार्थ I D, तिथं आपण क्लिक करायचं आहे. त्यानंतर आपला जो I D असेल तो इथे टाकायचा आहे आणि प्रविष्ट करा यावरती आपल्याला क्लिक करायचं आहे. त्याला क्लिक केल्यानंतर आपल्यासमोर असं पेज येईल. हे पेज आहे मोबाईल आणि ईमेल पडताळणी संदर्भामध्ये. यावरची सूचना आपल्याला वाचून घ्यायचं आहे की खाली नमूद ईमेल I D हा आपला शालार्थ सेवार्थ किंवा B M C staff I D प्रणालीवरून घेण्यात आलेला असल्याने सदरच्या ईमेल I डीत बदल करायचा असल्यास आपल्याला शालार्थ सेवार्थ B M C staff I D या प्रणालीवर अद्ययावत करावा. आपण सदरचा नोंदवत असलेला ईमेल I D कार्यान्वित असावा. प्रशिक्षणाचे प्रमाणपत्र आपल्याला खालील ईमेल I डीवरती प्राप्त होणार आहे. जर काही चेंज करायचं असेल तर आपल्याला तो आपल्या शालार्थच्या पोर्टलवरून करावा लागणार आहे. सर्वप्रथम इथे आपल्याला तो मेल I D जो आहे तो दिसत आहे, याच्यावरती आपल्याला सेंड ओ टी पीवरती क्लिक करायचं आहे. सेंड ओ टी पीवर क्लिक केल्यावरती अशी पॉपअप विंडो येईल की आपला जो ओ टी पी आहे तो सक्सेसफुली झाला आहे. त्यानंतर आपल्याला आपला तो मेल चेक करायचा आहे आणि मेलवर आलेला ओ टी पी या एंटर ओ टी पीमध्ये या चेकबॉक्समध्ये आपल्याला टाकायचा आहे आणि व्हेरीफाय करायचा आहे. यासाठी आपल्याला पाच मिनिटाचा अवधी देण्यात आलेला आहे. तर अशा पद्धतीने आपल्याला O T P verification स व्हेरीफाईड सक्सेसफुली हा आपल्याला मेसेज आलेला आहे. त्यानंतर आपल्याला आपला मोबाईल नंबर जो आहे तो व्हेरीफाय करून घ्यायचा आहे. त्या मोबाईल नंबरच्या सेंड ओ टी पी या निळ्या बटनावरती आपल्याला क्लिक करायचं आहे.
इथे पुन्हा आपल्याला पॉपअप विंडो येईल की O T P send successfully, त्याला ओकेला आपल्याला क्लिक करायचं आहे आणि ओ टी पी नोंदवा या टॅबमध्ये तो आलेला ओ टी पी आपल्याला नोंदवून व्हेरीफाय करायचा आहे. तर अशा पद्धतीने मोबाईल नंबरसुद्धा O T P verified successfully असं आपल्याला आलेलं आहे. आणि आता जे पुढे कंसात नेक्स्ट लिहिलेलं ब्ल्यू बटन आहे ते इथे ॲक्टिव्ह झालेलं आहे. आता आपल्याला पुढे जायचं आहे. इथे आपल्याला वरती जी माहिती दिसते ही माहिती जी आहे ती आपली शालार्थवरची माहिती आहे. त्यानंतर इथे आपल्याला हिरव्यामध्ये एक सूचना आलेली आहे, आपणामार्फत मराठीमध्ये नोंदवल्या जाणाऱ्या माहितीचा आधारित आपले प्रमाणपत्र प्रदान केले जाणार असल्यामुळे इंग्रजी आणि मराठीमधील माहिती अचूक असल्याची खात्री करावी. इथे आपल्याला शाळेचे नाव देवनागरी लिपीत नोंदवा आहे, तर शाळेचे नाव देवनागरी लिपीमध्ये नोंदवून घ्यायचं आहे. शिक्षणाचे साहित्य कोणत्या भाषेत हवे आहे त्या मीडियमला आपल्याला क्लिक करायचं आहे. त्यानंतर आपण पात्र असणाऱ्या प्रशिक्षण गटाची निवड इथं आपल्याला करायची आहे. चार गट आहेत त्यापैकी. त्यानंतर आहे वरील प्रमाणे नमूद आपल्या वैयक्तिक माहितीमध्ये काही बदल करायचा असल्यास आपण शालार्थ सेवार्थ B M C staff I D प्रणालीवर आपली माहिती अद्ययावत करूनच नोंदणी करावी. त्यानंतर इथे चेकबॉक्स आहे की वरील प्रमाणे नमूद केलेली माहिती मी तपासली असून मला मान्य आहे. आणि इथं दिलेलं आहे की प्रशिक्षण शुल्क रुपये दोन हजार व्यतिरिक्त इतर सेवा शुल्क पेमेंट गेटवे गाईडलाईननुसार प्रशिक्षणार्थ्यांना लागू राहील, म्हणजे दोन हजारपेक्षा अतिरिक्त इथं चार्जेस आपल्याला लागू शकतात. त्यानंतर आपल्याला इथे पे अँड सेव्ह यावरती क्लिक करायचं आहे. पे अँड सेव्हवरती क्लिक केल्यानंतर इथे अशा पद्धतीने आपल्याला पेमेंटचे वेगवेगळे गेटवे येत आहेत. आपल्याला जो गेटवे निवडायचा असेल तो आपण निवडून घ्यावा आणि आपलं पेमेंट करावं. इथे पेमेंट आपलं सक्सेसफुली झालेलं आहे, याला डन करूयात. इथे आपल्याला रिसिप्ट आलेली आहे. हे रिसिप्ट आपण इथून डाउनलोडसुद्धा करू शकतो. हे जे स्क्रीनशॉट मी काढलेलं आहे ते download download P D F आलेलं आहे. इथे आपण क्लिक करूयात. इथे ती पी डी एफ आपली डाउनलोड होईल आणि आपल्या इंटरनल स्टोरेजला आपल्याला ते ओपन आपण करू शकतो. ही जी रिसिप्ट आहे ही रिसिप्ट आपल्याला सांभाळून ठेवायची आहे, कारण याच्यावरती आपल्याला आपला नोंदणी क्रमांक येणार आहे आणि इतर वेगवेगळ्या कामासाठी ही रिसिप्ट आपल्याला लागणार आहे. आणि अशा पद्धतीने आपण बॅक आलो तर इथे आपण पहिल्या पेजवरती येत आहोत आणि अशा पद्धतीने आपली ही जी प्रशिक्षणाची नोंदणी आहे ती यशस्वीपणे पूर्ण झालेली आहे. तर या व्हिडिओमध्ये एवढंच. भेटूयात पुन्हा नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय तंत्रज्ञान.